शरीरातले व्हायब्रेट होते आणि जे ब्लॉकेज असते या ब्लॉकेजमध्ये फरक पडतो. भजन, कीर्तन, भावगीतं हे सगळे कशासाठी आहे? गाणं बंद झालं शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचा असणाऱ्या उदासीनतेमुळं विषय बंद झाला नाही. तर सगळ्यात जर सुंदर जर गोष्ट कोणती असेल तर ते काय आहे? माझी सुंदर शेतीवाडी. म्हणजे तिला जीवन पद्धतीसंग जोडणं गरजेचं आहे. खूप मोठी जमीन नाही पाहिजे. आता गुंठ्यावर येण्याची पण एक तयारी आहे. त्या गुंठ्यावर सुद्धा बसवासाठी आमची बँक तयार आहे. त्या गुंठ्यावर सुद्धा काय करता येईल आपल्याला, त्याच्या सहाय्याने आपल्याला पुढे जाता येईल. खूप मोठं नाही पाहिजे. हे देणारी जे माता आहे ना, भरपूर काही आपल्याला देऊ शकते. म्हणून या मातीच्या संदर्भानं आपण विचार करा. माती असली पाणी राहील, पाणी जर असलं पर्यावरण राहील, पर्यावरण राहील तर टेम्परेचर कमी होईल. आणि टेम्परेचर कमी जर झालं तर काहीतरी खाद्यपदार्थात आपल्याला बदल करता येऊ शकते. टेम्परेचर वाढण्याच्या खाद्यपदार्थ आपल्याकडे आल्यामुळं आयुष्यमान आपलं खाली घसरलेलं आहे. आयुष्याचा तो विचार करावा लागेल, पुढच्या पिढीचा विचार करावा लागेल, आहे का नाही? शेती माझ्या गावाची, शेती माझ्या, एका स्वरामध्ये बघा, शेती माझ्या गावाची,
शेती माझ्या गावाची,
माती माझ्या वावराची,
माती माझ्या वावराची,
लाख मोलाची हो लाख मोलाची,
लाख मोलाची हो लाख मोलाची.
लाख शब्द बँकेसाठी वापरला जातो. शेती आहे लाखाच्या संदर्भात आहे ना, पण ते आपल्याला उचलता येऊ शकते. लाख मोलाचे म्हणजे आता जर इच्छा धरण जर झालं तर आपल्या जमिनीचा भाव दुप्पट होणार. इच्छा धरणाचं जर बांधकाम बसलं तर तुमची सध्या जर 5 लाखावर असेल तर ते 10 होणार, 10ची असेल तर 20 लाखावर होणार. म्हणजे याची काय होऊन राहिलं, जमीन हे कमी काही मी इतर कामासाठी जमीन चाललेली आहे, आपल्याला ते ओळखणं भाग पडणार. अस बी पेरा जान पीक पीकत, अस बी पेरा जान
पीक पीकत,
त्यातल्याच अन्नान पोट भरत. आधुनिकता किती नटपुलट चालते का इथं? गेले ना कारखान्यातून आणले बा एवढे, जमते का याच्यात? याच्यात जा कुठं लागणार आहे? तुम्ही किती काही काही जरी झालं तर जाणं कुठं आहे आपल्याला हे सर्व भरण्यासाठी, है ना? अस बीज पेरा जान पीक पीकत, अस बीज पेरा जान
पीक पीकत,
त्यातल्याच अन्नान पोट भरत, चवदार तूर डाळ जात्यावरची, लाख मोलाची हो लाख मोलाची, सोन्याच्या तराजून तोलायची, माती माझ्या गावाची,
माती माझ्या गावाची,
माती माझ्या शेताची,
माती माझ्या शेताची,
लाख मोलाची हो लाख मोलाची,
लाख मोलाची हो लाख मोलाची.
मातीच्या संदर्भात बोललो, तीन कडवे आहे त्याच्यात या गीतामध्ये. पुन्हा वेळ येईल, कांबळे साहेब इथं आणणारच आहे मला पुन्हा आपल्या गावामध्ये, कारण एका वेळेस या संदर्भानं विचार मांडता येत नाही परिपूर्ण आहे ना. राष्ट्रसंतांना जे ग्रामगीतेमध्ये जे विषय मांडला त्या संबंधानं आपण आपलं जर जोडलं तर मातीला जर आपण जोडून ठेवलं, पाहिलं आपण परिसरामध्ये आता आपल्याला गावरानी आंबा मिळते का खाण्यासाठी? वाईमध्ये आंबेच आंबे होते, हापूसपेक्षा उजवे आंबे वाईमध्ये होते. सगळे सेंटरिंगसाठी खाली कापसाले बोटं येत नाही, सोयाबीन होत नाही, म्हणून ते सेंटरिंगसाठी तोडून टाकले. त्या एका आंब्यामध्ये त्याची जीवसृष्टी होती सगळी भरलेली, आणि त्याच्यामध्ये मग ज्वारीचा दाणा पकला तर तो आपलं शरीर सुदृढ बनवत होता, है ना. हे आपण सोडून दिलं. म्हणून पुनश्च हे सर्व वर्णन आपल्याला त्या जागेवर आणणं हे गरजेचं पडणार आहे. लक्षात नाही आलं? म्हणून आपण वाढलेल्या तापमानाबरोबर आपल्या शेतीला जोडणं गरजेचं होणार आहे. आणि बँक तर आपल्यासोबत आहे. बँकेचा विचार करत असताना आपण एक मनात विचार घेतला पाहिजे की हक्काची गोष्ट आहे. जे ठेवलेला जो भाग असते हा काय आपला, जसं आपलं सोनं, आता याच्यामध्ये वाचलं मी सोन्याचं तारण आहे ना, ते आपल्याजवळ काही छोटं मोठं वस्तू असते, ठेवल्याबरोबर आपल्याला काय मिळते? पैसा. आणि काही अडचण जर आली आपल्या शेतामध्ये तर त्याचं काम आपल्याला करता येऊ शकते. हेच अवस्था सोसायटीच्या मार्फत कोऑपरेटिव्हची होती. पण आज कोऑपरेटिव्हची परिस्थिती आपण जर पाहिली तर तुम्हाला मला सांगायचं काहीच काम नाही. आपलंच अध्यक्ष, आपलेच मेंबर, आपलेच सगळे लोक, पण तिथून निर्णय वेगळे वेगळे होते. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा भात निघते, हायब्रिड एक पीक निघते, तोपर्यंत कर्ज भेटाचा प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित होतो. आपली सोसायटी, आपलेच लोक, आपणच त्याच्यामध्ये होतो. मग त्याच्यामध्ये चाललेल्या पद्धतीमध्ये धर्म बाजूला गेला, लोभ वाढला. या लोभाच्या यांच्यासाठी त्या सोसायटीची काय झाली? हानी झाली. आणि कोऑपरेटिव्ह बँक सुद्धा त्या पद्धतीने आहे. आता ही जी बँक आहे, विचार करताना याचा विचार त्या पद्धतीच्या याच्यावर जर आपण बँकेला जर समजलो, ही बँक म्हणजे माझे असं जर समजलो आपण शेतकरी बांधवांनी, तर ही आपल्याला आपलं जसं नातेवाईक असते वारसाचे, या वारसाप्रमाणे काम करता. या ठिकाणी असणारे आमचे मॅनेजर साहेब आहे, चला वाईला जाऊ आपण, या ठिकाणी मेळावा घेऊ आणि या ठिकाणच्या याच्यामध्ये आपण चांगलं एक गावाच्या संदर्भानं लोक जोडू. काय गावातल्या सर्वच लोकांना हा लाभ देता येणार नाही, पण ज्यांचे ज्यांची विचाराच्या पद्धतीनं देवघेव आहे, विचाराच्या पद्धतीनं तुमची देवाणघेवाण आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला याचा धक्का आपल्याला देता येऊ शकतो. सगळ्याच लोकांची मनस्थिती काय सारखी आहे का? आहे का सारखी? सगळ्या लोकांची मनस्थिती सारखी नाही. आपण पाहतो 3-3, 4-4 वर्ष सरकार माफ केलेल्या कर्जाच्या नंतरही बी कर्जाचं पुन्हा परत फेडीचा त्याच्यावर अंक निघत नाही कोणता. आणि आपल्या शेतीबरोबरच बँक सुद्धा डबघाईस येऊन त्या बँकेचा निकाला लागून जातो आहे ना. हे.